जय हिंद भावी पोलिसांनो, भावी अधिकाऱ्यांनो, भावी ग्रामसेवकांनो आणि भावी आरोग्यसेवकांनो. आज आहे पाच मार्च दोन हजार चोवीस आणि आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडीवरचे महत्त्वाचे प्रश्न आपण बघणार आहोत. आपल्या चॅनलवर इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी व गणित बुद्धिमत्ता या विषयांचं मार्गदर्शन केलं जातं. तर चला सुरुवातीला बघू येस्टरडे क्वेश्चन, म्हणजेच काल सरावासाठी तुमच्यासाठी दिलेला प्रश्न. याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला टाईप करायला सांगितलं होतं. तर बघा, ज्यूस जॅकिंग शब्द कशाशी संबंधित आहे? तर चार ऑप्शन होते आणि करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, सायबर अटॅकशी संबंधित ज्यूस जॅकिंग हा शब्द आहे. तर बघा, आजचा पहिला प्रश्न, जगन्नाथपुरी मंदिर डॉट डॉट राज्यात आहे, हे चर्चेमध्ये आहे. महत्त्वाचा आहे, चालू घडामोडीवरचा प्रश्न, स्थिर जीकेला धरून टाकलेला आहे बघा. तर जगन्नाथपुरी मंदिर डॉट डॉट राज्यात आहे. तर चार ऑप्शन समोर आणि याचा करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, ओडिसा राज्यात. का चर्चेमध्ये आहे? तर ओडिसा राज्यामध्ये बंग बांगलादेशातील गैरहिंदूंनी पुरी येथील जगन्नाथ मंदिरामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं हे मंदिर चर्चेत आहे. आणि एरवीसुद्धा बऱ्याच वेळा तुम्हाला प्रश्न जगन्नाथपुरी कोण्या राज्यामध्ये हे मंदिर आहे विचारला जातो. आणि खजुराहो मंदिर जे आहे हे मध्य प्रदेशमध्ये आहे, हे पण लक्षात ठेवा. तर चला <clears throat> next प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, बायोट्रिंग तंत्रज्ञान डॉट डॉटवर आधारित आहे. आता हे बायोट्रिंग तंत्रज्ञान कशावर आधारित आहे? तर हे ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये जे काही प्रदूषण होत असतं त्याला बा त्याला घा त्याला समाप्त करण्यासाठी हे उपयोगात आणलं जाणार आहे. आणि हे प्या हे पायरोलिसिस पायरोलिसिस या तंत्रज्ञानावर आधारित आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, जकारंदा वृक्ष डॉट डॉट येथे आढळतात. तर चार ऑप्शन समोर आणि याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, मेक्सिको. मेक्सिको हा लक्षात घ्या, हे मध्य दक्षिण अमेरिकेमध्ये मेक्सिको येतो. मध्य दक्षिण अमेरिकेमध्ये हे जकारंदा वृक्ष आढळतात. आता हे जकारंदा वृक्ष का चर्चेमध्ये आहेत? तर लक्षात घ्या, यांचे जा फुलं जे आहेत, हे फुलं जे येतात त्यांना जांभळ्या कलरचे, तर हे फुलं ज्या ऋतूमध्ये आहे पाहिजे त्याच्या अगोदरच लागायला सुरुवात झाली. म्हणजेच यावरून असं लक्षात येतं आहे की पर्यावरणामध्ये काही बदल होत आहे का, तर हवामानबद्दल काही होत आहे का, मग इथं तापमान वाढीमुळं जास्त परिणाम होत आहे का, हे अशा प्रकारचं संशोधन इथं सुरू झालं. याच्यावर वादविवाद सुरू झाले. आता सध्या तरी असा अंदाज लावला जात आहे की तापमान वाढीचा ग्लोबल वॉर्मिंगचा हा परिणाम आहे. तर <clears throat> आता पुढं पुढे याच्याबद्दल काय संशोधन निघतं ते संशोधन अजून सुरू आहे आणि जकारंदा वृक्ष त्यामुळे चर्चेत आलेला आहे. प्रश्न क्रमांक चार, <clears throat> मोलॅनोक्लोमॅमिक्स मुर्म एक डॉट डॉटची प्रजाती आहे. चार ऑप्शन समोर आणि याचं करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, गोगलगाय. हा गोगलगायची आहे. आणि कशामुळे चर्चेत आहे माहिती आहे का, की ही ओडिसामधील मोलॅनोक्लोमिक्स एक गोगलगायची जात जी आहे ती सापडलेली आहे आणि त्याला नाव द्रौपदी मुर्मू, राष्ट्रपती भारताच्या द्रौपदी मुर्मू यांचं नाव देण्यात आलेलं आहे. तर उलट सुलट प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. गोगल मॅ मोलॅनोक्लोमिक्स या गोगलगाईच्या जातीला कोणाचं नाव देण्यात आलेलं आहे, तर मग पर्यायामध्ये आवश्यकतं नरेंद्र मोदी आणि द्रौपदी मुर्मू असे पर्याय दिले जाऊ शकतात. आता चला ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाच, E S G E S G उत्कृष्टतेसाठी सुरक्षा नेतृत्व ही थीम ही थीम दोन हजार चोवीसच्या राष्ट्रीय सुरक्षा दिनाची आहे. तर यामध्ये ईचा अर्थ काय, तर ईचा अर्थ होतो बघा पर्याय क्रमांक एक, पर्यावरण. हा पर्यावरण, इन्व्हायरमेंट सोशल जस्टिस हे असं त्याचा अर्थ आहे पूर्ण ई एस जीचा, इन्व्हायरमेंट सोशल जस्टिस म्हणजेच पर्यावरणीय सामाजिक न्याय उत्कृष्टतेसाठी सुरक्षा नेतृत्व असं या थीमचा अर्थ निघतो. चला ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहा, आणि एक महत्त्वाचं लक्षात ठेवा की राष्ट्रीय सुरक्षा दिन हा चार चार मार्चला साजरा करण्यात आला, म्हणजे कालच चार मार्च दोन हजार चोवीस रोजी. नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, चेन्नई सुपर किंगचा कर्णधार डॉट डॉट आहे. चार ऑप्शन समोर आणि याचं करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, यापैकी नाही. आता महेंद्रसिंग धोनी का जाडेजा हे असं चर्चेमध्ये आहे, तर मला असं वाटतं महेंद्रसिंग धोनीच हे असा चेन्नई सुपर किंगचा कर्णधार असणार आहे, पण बघू आता पुढं काय होतं ते. प्रश्न क्रमांक सात, राष्ट्रीय महिला आयोगाचे विद्यमान अध्यक्ष डॉट डॉट आहेत. तर चार पर्याय समोर आहेत आणि योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, रेखा शर्मा. आता राष्ट्रीय महिला आयोगावर प्रश्न नेहमीच विचारले जातात, परंतु सध्या चर्चेमध्ये आहे की दोन हजार तेराच्या कायद्यानुसार जे काही कायदा आहे त्या कायद्यानुसार प्रत्येक राज्यांनी महिलांवर जिथं अन्याय होत आहे तर त्याकडे लक्ष देण्याबाबत तिथं निर्देश दिलेले आहेत, त्यामुळे हे चर्चेत आलेलं आहे आणि नेहमीच राष्ट्रीय महिला आयोगावर प्रश्न येत असतात, असं काही नाही. आणि राष्ट्रीय महिला आयोगाचे विद विद्यमान म्हणजे सध्याचे अध्यक्ष रेखा शर्मा आहेत आणि राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा जयंती पटनाईक असा एम पी एस सीने एक प्रश्न एकदा विचारला होता. तर जयंती पटनाईक ह्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा होत्या आणि स्थापना झाली होती एकोणीसशे ब्याण्णवला, लक्षात ठेवा. चला, नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. तामिळनाडूचे मुख्यमंत्री डॉट डॉट आहेत. तर तामिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत पर्याय क्रमांक दोन एम के स्टॅलिन, एम के स्टॅलिन आहेत. मग आर एन रवी कोण आहेत? तर आर एन रवी हे तामिळनाडूचे राज्यपाल आहेत. आणि पुष्करसिंह धामी, पुष्करसिंह धामी हे उत्तराखंडचे मुख्यमंत्री आहेत. आणि एक महत्त्वाचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो तुम्हाला की समान नागरिक कायदा म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोड लागू करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते आहे उत्तराखंड आणि त्याचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी. चलो, प्रश्न नववा, अखिल भारतीय शेतकरी संमेलनाचे अध्यक्ष डॉट डॉट आहेत किंवा कोण आहेत? तर चार ऑप्शन समोर आणि करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन भानू काळे. नाशिकमधील एका गावामध्ये हे अखिल भारतीय शेतकरी संमेलन होत आहे. तर भानू काळे अध्यक्ष आहेत. स्वागत अध्यक्ष स्वागत होणार आहे नाना पाटेकरच्या हस्ते, हे लक्षात ठेवा. चलो, नेक्स्ट पुढचा प्रश्न क्रमांक दहा, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड कितवे आहेत? तर चार ऑप्शन समोर आणि करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक एक, पन्नासावे अध्यक्ष आहेत. तर जय हिंद मित्रांनो. चला ठीक आहे, इथंच थांबू आपण आणि भेटूयात उद्याला म्हणजे सहा मार्च दोन हजार चोवीसला. धन्यवाद.